जी तरुण पिढी आहे की जी रील आणि रील स्टार बनण्याच्या चक्करमध्ये खूप वेळ स्वतःचा वाया घालतात मुलं, सो त्या सगळ्यांना तू काय सांगशील आज?
हं. हं, हं. मला असं वाटतं की तुम्ही जे काही करत असाल, असे बरेच इन्फ्लुएन्सर्स आहेत की जे चांगला कॉन्टेंट सुद्धा लोकांसमोर आणतात.
हो, जॉब करतानाच वाटलं की अभिनय परत सोडायचाच नाही?
नाही, मी सोडलं. जेव्हा मला असं वाटलं की आता इंजिनिअरिंग झालं, आता मला काही दिसत नाहीये चिन्ह, कसं जाणार ना मी या फील्डमध्ये.
अच्छा. हा.
मला असं वाटलं की आता आपल्याला नेहमीचा जो ठरलेला एक पॅटर्न असतो.
आज जिनी तमिळ इंडस्ट्रीमध्ये एक सुपर डुपर असा हिट पिक्चर दिलाय, लीड रोल जिनी प्ले केला, आज आपल्या सोबत आहे Trupti Ravindra. तुला असं वाटलं असणारच की मुंबईत जाऊन आपण स्ट्रगल करायला हवा.
कॅमेराच्यासाठी मी ऑपॉर्च्युनिटीज मला येत गेल्या, मी ऑडिशन्स देत गेले, काही शॉर्ट फिल्म्स करत गेले.
पाठांतरा व्यतिरिक्त जर तुला कोणी काही बोललं असेल तिथे तमिळमध्ये, तर ते काय बाबा मराठीत सांग असं तुला झालं असेल.
बोललं, हो हो, राईट, हो, असं झालं की हां हां हां, म्हणजे माझी पर्सनल असिस्टंट होती.
हाय, हॅलो, नमस्कार. मी अपूर्वा आणि स्वागत आहे तुमचं अपूर्वाज इन्स्पायरिंग स्टोरी या आपल्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये, जिथे आपण भेटतो रिअल लाईफ हिरोजला त्यांचा स्ट्रगल, सक्सेस आणि अचिव्हमेंट जाणून घेण्यासाठी, तसंच अनेक इन्स्पायरिंग स्टोरीज ऐकण्या बघण्यासाठी. मंडळी, तुम्हाला माहिती आहे की आपण अशाच लोकांना भेटत असतो की ज्यांनी एकदम शून्यातून स्वतःला उभं केलंय किंवा अगदी खूप स्ट्रगल केलेला आहे आणि त्यांनी स्वतःचं करिअर आज खूप छान बनवलंय. आज मी आहे धुळे शहरामध्ये. खरं तर धुळे शहर हे कुठलंही मेट्रो सिटीज इतकं मोठं नाही आहे, अगदी सर्वसाधारण असं शहर आहे. आणि या धुळे शहरामध्ये अगदी सर्वसामान्य कुटुंबामध्ये जी मुलगीचा जन्म झाला अशी आणि आज जिनी तमिळ इंडस्ट्रीमध्ये एक सुपर डुपर असा हिट पिक्चर दिलाय, लीड रोल जिनी प्ले केला, अशी तृप्ती आज आपल्या सोबत आहे. Trupti Ravindra, जी मूळची धुळ्यातली आहे आणि आज धुळ्यामध्ये माझी तिची भेट झाली आणि म्हटलं चला तिचा हा प्रवास माझ्या सगळ्या प्रेक्षकांसाठी म्हणून. सो तृप्ती, खूप खूप स्वागत आहे तुझं आमच्या चॅनलवरती. आता आम्हाला असं जाणून घ्यायचं आहे तुझ्याकडनं की हा सगळा प्रवास हा कसा होता, म्हणजे तुझं शिक्षण तर धुळ्यातलंच असणार ऑफकोर्स, सो पुढे कसं ह्या क्षेत्राकडे कशी वळालीस?
सगळ्यात आधी thank you so much इतकी छान ओळख करून दिल्याबद्दल. मी साधारण कुटुंबातली, सर्वसामान्य घरातली, मध्यमवर्गीय कुटुंबातली मुलगी.
राईट.
माझं शिक्षण 12th पर्यंत इकडे झालं आणि इतर मुलींसारखंच मलाही 12वी नंतर मम्मी पप्पा म्हणाले की आता आपण इंजिनिअरिंगसाठी बाहेर आपण तुला पाठवूया, आणि तशी मी पुण्याला गेले इंजिनिअरिंगसाठी.
बर. ओके. अच्छा. ओके.
इथे असेपर्यंत, 12वीत असेपर्यंत माझा आणि कलेचा कुठल्याही प्रकारचा संबंध नव्हता, बिलकुलच नाही.
बिलकुलच नाही. अरे बापरे.
मला लेझिम खेळावंसं वाटायचं, टिपऱ्या वगैरे ते 26 जानेवारीला आपण खेळतो तसं मला वाटायचं की आपण खेळायला पाहिजे.
हा हा, राईट राईट. हम्म हम्म.
पण समहाऊ असं होतं की शाळा एके शाळा, अभ्यास एके अभ्यास, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये मी कधीच इंटरेस्ट दाखवला नाही खूप जास्त.
राईट राईट. हम्म हम्म हम्म.
पण मी जेव्हा इंजिनिअरिंगला गेले, मी नाटक पाहिलं.
ओके.
मला तिथे कळलं की आंतरमहाविद्यालयीन नाटकाच्या स्पर्धा असतात आणि माझ्या कॉलेजमध्ये एंट्री केल्या केल्या समोर एक स्टेज आहे आणि तिथे मी काही मुलींना परफॉर्म करताना बघितलं आणि मला असं वाटलं की काय करतायत ह्या मुली, आपण एकदा जाऊन बघूया का.
तर स्पर्धा असतात, राईट. हं. ओके. हां. हं.
आणि तिकडे जाऊन बघितलं तर त्या नाटकाची तालीम करत होत्या.
ओके.
नाटकाची त्या दिवशी मी गेले आणि म्हटलं की चला ऍटलीस्ट आपण आलोय तर बसूया, बघूया काय होतंय.
हं, हं, हं.
नाटकाची तालीम पाहिली. नाटक तालीम झाल्यानंतर सगळ्या मुली आम्ही असं ग्रुपमध्ये बसायचो, सर्कलमध्ये, आणि मग काय वाटलं कोणाचा परफॉर्मन्स बघून, काय चुकलं, अजून आपण काय करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी व्हायला लागल्या.
राइट. हं, हं.
आणि माझ्यासाठी ते सगळं खूप नवीन होतं. 3 तास मी त्या तालीमीत होते त्या दिवशी. मी कशी हरवले मला कळलंच नाही.
कळलंच नाही. ते सगळं नवीन होतं तुझ्यासाठी.
मला असं नवीन होतं आणि मी ते ऍक्च्युली 3 तास प्रेझेंटमध्ये राहून मी जगले.
राइट.
मला खूप छान वाटलं, मजा आली आणि मला असं वाटलं की हे छान आहे, आपण हे करूया, हे करायला पाहिजे.
क्या बात है! आपण हे करायला हवं. राइट.
शिक्षण आहे, कॉलेज आहे, सगळंच आहे, पण काहीतरी वेगळं पाहिजे ना. मला जे आवडलं करायला, मला वाटलं असं वाटलं की करूया आपण हे.
खरंय, खरंय. हं. राइट.
असं मी थर्ड इयर आणि फोर्थ, इंजिनिअरिंगच्या थर्ड आणि फोर्थ इयरला असताना मी हे करायला माझ्या नाटकात भाग घेतला, पुरुषोत्तम आणि फिरोदिया करंडकमध्ये.
हं, हं.
आणि मला तेव्हा असं थोडंसं वाटायला लागलं की अरे मला आवडतंय, आपण करायला पाहिजे.
आपण करायला पाहिजे. येस.
मग मी असं वाटलं की आपण शिकायला पाहिजे.
बरं.
मुक्ता बर्वे मला खूप आवडते. सो मी तिच्याबद्दल वाचलं की तिने ललित कला केंद्रामधनं अभिनयाचा कोर्स केला आहे.
ओके. हं.
सो मला असं वाटलं की आपण आता तो करूया का.
हां, हां. हं.
पण अगेन धुळ्यासारख्या शहरामध्ये, मी ज्या गावात राहते, वाडीभोकर गावात, त्या गावामध्ये मी राहिले. इथे माझ्या घरी सांगणं की 4 वर्ष इंजिनिअरिंग केल्यानंतर आता मला 3 वर्ष अभिनयाचा कोर्स करायचा आहे, हे कदाचित मला असं वाटलं की मी नाही सांगू शकणार आणि मला अलाउड नाही करणार.
आता मला हे शिकायचंय. <chuckles> अलाऊ नाही करणार. राइट.
सो मी हे कधी बोललेच नाही घरी. आणि माझी प्लेसमेंट झाली फोर्थ इयरला असताना आणि मग मी IT मध्ये जॉब करायला सुरुवात केली.
अच्छा. हं. अरे वाह!
सो
मग हे जॉब करता करता अभिनय क्षेत्राकडे परत स्विच व्हावं असं करतानाच वाटलं की अभिनय परत सोडायचाच नाही?
नाही, मी सोडलं जेव्हा मला असं वाटलं की आता इंजिनिअरिंग झालं, आता मला काही दिसत नाहीये चिन्ह, कसं जाणार ना मी या फील्डमध्ये.
अच्छा. हां. हं.
मला असं वाटलं की आता आपल्याला नेहमीचा जो ठरलेला एक असतो पॅटर्न असतो की शिक्षण झालं, जॉब मिळाला, तू फायनान्शियली सेटल होतीयस, मग तू आता लग्न करण, मग तू आयुष्यात सेटल होशील, असा माझा फ्लो झालेला की हा ठीक आहे, तेच आपण करतो, सगळेजण आजूबाजूला तेच करतात, आपणही तेच करूया.
पॅटर्न आहे. करिअर झालं, शिक्षण झालं, येस. मोकळी हो. <chuckles> थॉट होता. ओके. हं. हं, हं, हं.
पण समहाव 2 वर्ष जॉब केल्यानंतर मला असं झालं की नाही यार, ते जे होतं ना ते असं कुठेतरी सबकॉन्शियस माइंडमध्ये माझ्या कायम होतं की अरे आपण ऍटलिस्ट प्रयत्न करूया.
हं. हं.
मला असं एक थॉट कायम यायचा की मला नाही माहिती मला ते आयुष्यभर करायला मिळेल की नाही, पण मला त्या पश्चातापासोबत नाही जगायचंय की मी प्रयत्न पण नाही केला त्या गोष्टीसाठी.
हं.
मला तो पश्चाताप नको होता. म्हणून मग मी जेव्हा मला असं खूप रेस्टलेस व्हायला लागलं की ऍटलिस्ट आपण प्रयत्न करायला पाहिजे, तेव्हा मी काही नाटकाच्या ऑडिशन्स द्यायला लागले.
नको होता. ओके.
त्या ऑडिशन्स थ्रू मी खूप चांगल्या लोकांना भेटले.
ओके.
माझ्या सुदैवाने मला खूप चांगली लोकं भेटली ज्यांनी मला तृप्ती एक व्यक्ती म्हणून पण माझ्यामध्ये खूप बदल घडवले.
मग माणसं भेटत गेली. खरंय.
मला अभिनयाच्या बाबतीत पण खूप शिकवण मिळाली आणि अशी चांगली लोकं भेटत गेली, त्यांच्या थ्रू मला कॅमेराच्या काही ऑपॉर्च्युनिटीज मिळत गेल्या.
राईट.
मला असं वाटलं की अरे, स्टेजवर परफॉर्म करणं तर छानच आहे, हे पण छान आहे.
छान आहे, आपण हे करतोय.
हे करताना मला वारंवार वाटायचं की आपण ना जॉब सोडून देऊ, आपण आता हे फुल टाइम आपण हे ॲज अ करिअर म्हणून परस्यू करूया.
खरंय.
पण अगेन मध्यमवर्गीय फॅमिलीतनं आपण येतो, त्याच्यामुळे आपण असा तडकाफडकी निर्णय नाही घेऊ शकत.
निर्णय नाही घेत. राईट.
सो मग मी वीकडेजला ऑफिस करायचे आणि विकेंड्सला नाटकाची तालीम, नाटकाचे प्रयोग, अभ्यास आणि हे सगळं करायचं.
हो. ओके. मग हे सगळं करत असताना तमिळ हे सगळं तू पुण्यात राहून करत होतीस, पण जनरली स्ट्रगल हा म्हणजे सिनेसृष्टीतला जो काही स्ट्रगल आहे तो सगळा मुंबई, कारण मुंबई ही एकदम कलानगरी आहे आणि प्रत्येक जण म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये येणाऱ्या प्रत्येक मुलाला मुलीला असं असतं की नाही मला ना मुंबईत जाऊन स्ट्रगल करायचा आहे.
हो. बरोबर.
सो तुला असं वाटलं असणारच की मुंबईत जाऊन आपण स्ट्रगल करायला हवा.
हो.
सो तो पॉइंट, आणि मग मुंबईत कधी गेलीस?
कॅमेऱ्याच्यासाठी मी ऑपॉर्च्युनिटीज मला येत गेल्या, मी ऑडिशन्स देत गेले, काही शॉर्ट फिल्म्स करत गेले. त्यानंतर असं झालं की माझी तशी इच्छा पण दृढ होत गेली की आता मला ह्या फील्डमध्ये काम करायचंय, करायचंय.
करायचंय.
बऱ्याचदा असं झालं की काही प्रोजेक्ट्स आम्ही शूट केले आणि ते ऑन एअर होणार किंवा ते रिलीज होणार, त्याच्या आतच काहीतरी अडचण आली आणि ते कॅन्सल झालं.
हो. ओके.
किंवा मग काही चांगल्या डिरेक्टर सोबत डिस्कशन झाले, you R on board आणि असं सगळं म्हणून दुसऱ्या तिसऱ्या दिवशी कळालं की काहीतरी वेगळ्याच ऍक्टरला घेऊन काम केलं जात आहे.
नंतर काहीच नाही. ते झालंय. ओके.
सो ही जेव्हा घटना घडली तेव्हा मला असं वाटलं की आता बास झालं पुण्यामध्ये, आता मला मुंबई गाठायलाच पाहिजे.
ओके. ओके.
तेव्हा मी हा विचार नाही केला की अरे बापरे आता कसं होणार, काय होणार. मला असं होतं की आता लिमिट क्रॉस झालंय, आता I have to be in Mumbai.
आता Mumbai. Okay.
हा. सो हा, अशी मी 2023 मध्ये मुंबईला शिफ्ट झाले.
मुंबईत आलीस.
पण मी तेव्हा सुद्धा जॉब करत होते, कारण मुंबईत राहायचं म्हटल्यावर सोलली तुम्ही ह्याच्यावर जाऊ नाही शकत, ऍक्टिंगच्या ह्याच्यावर.
राईट. खरंय.
सो मी मुंबईत गेल्यावर सुद्धा मी जॉब करत होते.
ओके.
जॉब करता करता मुंबईत मी काही चांगले वर्कशॉप्स केले, काही चांगल्या लोकांना पुन्हा तेव्हा तिथे भेटले.
वा. म्हणजे मला एक सगळ्यात एक गोष्ट तुझ्याकडनं जी समजतीये की तू हे सगळं करत असताना, हे सगळं शिकत असताना तू कुठेही जॉब तुझा क्विट केला नाहीस.
नाही, नाही,
सो जे तुझं मेन अर्निंग सोर्स होता तो तू कधी क्विट केला नाहीस.
नाही, नाही.
आणि बरं जॉब करतोय म्हणून तू ह्या क्षेत्राकडे दुर्लक्षही केलं नाहीस.
नाही, नाही.
सो तू तो बॅलन्स करायचा प्रयत्न केलास.
हो, हो.
पण मग हे करत असताना आता जे तुझा जो मूवी, फर्स्ट मूवी तुझा रिलीज झालाय आणि तिच्यातच तुला लीड रोल मिळालेला आहे, तू लीडची ऍक्ट्रेस म्हणून काम करतेस, पण ते तमिळ आहे. सो तू मराठी खानदेशाची मुलगी आणि डिरेक्टली तमिळ बोलतीयस, सो ते मलाही फार उत्सुकता आहे त्याची की ती लँग्वेज बॅरियर आणि ते सगळं तर आलं असेलच थोड्या बहुत प्रमाणात, मग ते कसं हे केलं, स्ट्रिक्ट केलंस?
<laughs> हो. हो, हो. लँग्वेज ऍक्च्युली जसं माझं ह्या फिल्ममध्ये सिलेक्शन झालं, युजली एखाद्या फिल्ममध्ये सिलेक्शन झाल्यानंतर आपल्याला एक वेळ असतो, ठराविक वेळ असतो अभ्यास करायला भाषेवर म्हणा किंवा तसं ह्या फिल्मच्या बाबतीत नव्हतं.
ओके. ओके.
सो मला माझं फायनलायझेशन झालं आणि त्याच्यानंतर एका आठवड्यात आम्ही शूट करायला सुरुवात केली. सो मला भाषेवर काम करायला तसा पुरेसा वेळ नव्हता, पण माझ्याकडे जेवढी स्क्रिप्ट होती, माझे जेवढे डायलॉग्स होते, त्या रिलेटेड सगळी हेल्प मला त्यांनी ऑलरेडी सगळी पाठवली होती PDF फॉर्मॅटमध्ये.
ओके. वेळ नव्हता. ओके. okay. गुड.
डायलॉग्सच्या प्रोनाऊन्सिएशनसाठी त्यांनी मला सगळे ऑडिओज पाठवले होते रेफरन्ससाठी की कुठला शब्द बोलताना कुठलं आपण स्ट्रेस द्यायचा आणि हे सगळं त्यांनी मला रेकॉर्ड करून पाठवलं होतं.
बर. ओके.
एक आठवडा शूट सुरू व्हायच्या आधी मी तिथे होते. त्या दरम्यान मी ह्या सगळ्या गोष्टींवर काम केलं.
हं.
मी माझा माझा अभ्यास केला, माझी माझी काहीतरी माहिती शोधून काढली त्या भाषेबद्दल.
हं, हं, हं.
त्या वेळेपुरतं, शूट पुरतं मी ते पाठांतरावर जास्त भर दिला आणि समजून घेण्यावर भर दिला.
भर दिला. ओके. हं.
दुसरा ऑप्शन नव्हता माझ्याकडे.
ऑप्शन नव्हता. Right.
पण टीम इतकी छान होती ना, मला सगळ्यांनी खूप हेल्प केली, स्पेसिफिकली आमचे डिरेक्टर, आणि त्यांनी असं कधी मला जाणवू नाही दिलं की तृप्ती एवढा एवढा का वेळ लागतोय आणि किंवा चुकतंय किंवा असं मला कधी फील नाही झालं.
Okay. Okay. Right, right, right.
त्याच्यामुळे ते खूप इझिली झालं.
हं.
पण फिल्म झाल्यानंतर मग मला असं वाटलं की आता भाषा आपल्याला थोडीफार समजायला पाहिजे, तर मग मी भाषा शिकली.
ओके. समजायला पाहिजे. हो, म्हणजे पाठांतराव्यतिरिक्त जर तुला कोणी काही बोललं असेल तिथे तमिळमध्ये, तर ते काय बाबा मराठीत सांग, असं तुला झालं असेल ना कदाचित?
बोललं. हो, हो, राईट. हो, असं झालं की हा हा हा, म्हणजे माझी पर्सनल असिस्टंट होती, तिला इंग्लिश पण नाही यायचं आणि हिंदी पण नाही यायचं.
<laughs> ओके.
So only way was like to talk to her in Tamil only.
फक्त तमिळ.
तर ऍक्च्युली ती चांगली गोष्ट पण होती.
ओके.
मी सेटवर असताना मी सतत तिच्या तोंडून ते तमिळ ऐकायचे आणि मग त्याच्याने मला जरा जरा समजायला लागली होती.
ऐकायचीस. हं, हं.
पण
राइट. आता ना तृप्ती, एकंदरीतच सगळे सोशल मीडियावरती फॅड खूप आहे, रील खूप बनवतात, रील स्टार्स आहेत, कमी वेळामध्ये प्रसिद्धी मिळवलेले अनेक इन्फ्लुएन्सर्स आहेत, रील स्टार्स आहेत.
हम्म हम्म
पण हे रील मधलं आयुष्य आणि एक ऍक्ट्रेस म्हणून जेव्हा कॅमेरा फेस करणं आणि मग ती मिळणारी प्रसिद्धी आणि ही शॉर्ट टर्म मध्ये मिळणारी प्रसिद्धी ही फार खूप मोठी तफावत आहे याच्यात. पण आज तू लीडची ऍक्ट्रेस आहेस आणि तू काय सांगशील आजची जी तरुण पिढी आहे की जी रील आणि रील स्टार बनण्याच्या चक्करमध्ये खूप वेळ स्वतःचा वाया घालतात मुलं, सो त्या सगळ्यांना तू काय सांगशील आज?
हम्म हम्म हम्म.
मला असं वाटतं की तुम्ही जे काही करत असाल, असे बरेच इन्फ्लुएन्सर्स आहेत की जे चांगला कॉन्टेंट सुद्धा लोकांसमोर आणतात, पण जस्ट because हा ट्रेंड चाललाय म्हणून आता आपण हे फॉलो करूया, ते करून काही नाही होत.
हो. राईट.
तुम्हाला तुमचा ठसा उमटवण्यासाठी काहीतरी वेगळं करायला लागतं. जर तुमच्याकडे ते असेल तर मला असं वाटतं की ते करण्यात काहीच वावगं नाहीये. तुम्ही जर काहीतरी वेगळं लोकांसमोर आणत असाल, काहीतरी भर पाडत असाल लोकांच्या ज्ञानामध्ये, तर त्यात काहीच हरकत नाहीये.
खरंय.
पण त्याच्याने हुरळून जाऊ नका.
राईट.
हे खूप क्षणिक असतं. Even for actors also. आज मला प्रसिद्धी आहे, आज फॉर एक्झाम्पल मला ओळखतायत लोक किंवा माझं कौतुक करतायत, उद्या कदाचित हे नसेल. हे सगळं क्षणिक आहे प्रत्येकाच्या आयुष्यात, ऍक्टर कुठल्याही आर्टिस्टच्या आयुष्यात.
राईट. क्षणिक आहे. खरंय. हम्म हम्म.
सो जेव्हा ते मिळतंय त्याचा आनंद घ्या, पण हुरळून जाऊ नका, हवेत राहू नका. आणि स्वतःला आता ह्याच्या पुढे बेटर कसं करायचं, स्वतःमध्ये इम्प्रुव्हमेंट कशी करायची, पुढचं चांगलं काम कसं शोधून आणायचं, खेचून आणायचं, ह्यावर भर द्यायचा.
यावरती लक्ष द्यायला हवं.
आणि रील्स जरी आपण करत असू तरी का करतोय, आपला पर्पज काय, व्हायरल व्हायचंय की आपल्याला म्हणजे फेमस व्हायचंय, पैसे मिळवायचंय की काय, ह्या सगळ्या गोष्टींचा व्यवस्थित अभ्यास करा, तुम्हाला नक्की काय हवंय आणि मग त्या गोष्टीमध्ये उतरा.
खरंय. राईट. राईट. सो आपण तुझ्या पूर्ण करिअरवरती आपण चर्चा केली. तू नवीन तरुण पिढीलाही तू खूप छान मार्गदर्शन केलंस, कारण आजकाल रीलच्या चक्करमध्ये मुलं खूप वाया पण जातात असं म्हणायला काही हरकत नाही. सो त्या सगळ्याला तू खूप छान गायडन्स केलंस आणि thank you so much की तू तुझा वेळ काढून आज इथे माझ्यासाठी थांबलीस आणि हा छान इंटरव्ह्यू तू मला देतीयस. खरं तर तुझ्या पुढच्या सगळ्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा आणि तू अशीच खूप मोठी हो.
Thank you.
तमिळ आता तुझा पिक्चर, तुझा हॉटस्टारवर आलेला हिंदी मूवी, ह्याच्याबद्दल पण आम्हाला सगळ्यांना सांग, म्हणजे आम्ही सगळेजण तुझा तो पिक्चर हॉटस्टारवर सुद्धा बघू, कारण तमिळ तू डब केलेलं तुला कळेल पण आम्हाला तमिळ कळणार नाही. पण आम्ही नक्की तुझा तमिळ आणि हिंदी मूवी सुद्धा हॉटस्टारवर जो तुझा आलाय, सो तो काय आहे जरा सांगशील?
सो मी ज्या चित्रपटात काम केलंय की तो चित्रपट ओरिजिनली तमिळ भाषेतला आहे, पण हाच चित्रपट हिंदी आणि इतर भाषांमध्ये सुद्धा डब झालाय. सो हिंदीमध्ये तो जो हॉटस्टारवर अवेलेबल आता आहे तो भद्रकाली ह्या नावाने आहे.
वाव.
सो हा चित्रपट जाऊन बघा. सध्या चाललेलं राजकारण, भ्रष्टाचार, न्यायप्रक्रिया ह्या सगळ्यावर आधारित सगळ्यांना, each and every person will be able to relate to this film.
हो.
आणि सगळ्यांना असं वाटेल की अच्छा, हे आपण बघतो, आपल्या आजूबाजूला घडतं आणि आपण काही करत नाही.
ओके.
सो ही फिल्म बघितल्यानंतर सगळ्यांना असं वाटेल, ही फिल्म बेसिकली सगळ्यांना विचार करायला प्रवृत्त करेल, की प्रश्न पडतील लोकांच्या मनात की खरंच आपण का नाही करत हे, किंवा आपण कुठे चुकतो नागरिक म्हणून.
ओके.
सो प्लीज ह्या चित्रपटाला भरपूर भरपूर प्रेम द्या आणि तुमचे फीडबॅक्स, तुमच्या प्रतिक्रिया सगळं माझ्यापर्यंत, अपूर्वताईपर्यंत नक्की पोहोचवा.
<laughs> नक्की. तुला तुझ्या पुढच्या सगळ्या प्रवासासाठी मी आणि माझ्या पूर्ण टीमकडनं, अपूर्वाज इन्स्पायरिंग स्टोरीच्या पूर्ण टीमकडनं तुला खूप खूप शुभेच्छा. अशीच छान मोठी हो, छान छान चित्रपट वेगवेगळ्या विषयांवरचे बनव, जेणेकरून आम्हालाही ते बघायला खूप मजा येईल. ठीक आहे, so thank you so much.
Thank you, thank you so much.
Thank you.
Thank you.